हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे सॅटर्डे, आमच्या मुलाला सॅटर्डे संडे सुट्टी असते आरुष अवनीला. तर आज त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल म्हणलं, बाहेर जाऊन ते लोक म्हणतात काही ना काहीतरी खायचं असतं खायचं असतं. तर आज खास त्यांच्यासाठी आमचा ओन खाली येणार आहे, कारण की तो आम्ही घेतल्यापासून फक्त एकदाच वापरलाय आणि त्याच्यानंतर तो जाऊन बसलाय फक्त हा असा फ्रीजवरती. तर आज सगळ्यांसाठी बनणार आहे, काय बनणार आहे?
पिझ्झा. पिझ्झा.
पिझ्झा. तर आज सगळ्यांसाठी पिझ्झा बनणार आहे ना. आमच्या दिदूचा आज बर्थडे आहे, सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा तिला. बर्थडे आज तिच्याकडनं पार्टी आम्हाला पिझ्झाची. तर भरपूर दिवस झाला आम्ही घरी काय बनवलं नाही असं पोरांसाठी. तर आज त्यांना सुट्टी आहे, तर म्हटलं काहीतरी त्यांच्यासाठी स्पेशल करावं. तर आज पिझ्झा बनवणार आणि बघूया कसा काय एन्जॉय करतोय. तर चला बघूया कसा वाटतोय ब्लॉग, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर गाईज आम्ही ओनमध्ये बनवणार होतो, पण ते ओनचं कॅन्सल झालं. जरा खाली घ्या रे, परत वरती ठेवा रे. पण हिला अजून एक सोपी सिस्टीम माहिती होती. कोणती सिस्टीम आहे ती?
गॅसवरती पण आपण म्हणजे तवा किंवा असं मी कढई घेतली नॉनस्टिकची आणि ह्याला असं झाकण आहे, म्हणून मी म्हटलं की इझी जाईल, कारण की त्याच्यामध्ये खूप वेळ पण लागतो.
हम्म.
आणि हे ॲक्च्युली थोडंसं लेट झालं आहे, म्हणजे आम्ही मगाशी खाल्लं होतं, म्हणून हे म्हटलं की जास्त काय बनवू नको आज, थोडंसं हलकं फुलकंच म्हणजे थोडंसं खायला बनवू.
हम्म.
म्हणून ह्यांच्या डोक्यात प्लॅनिंग आलं की आपण पिझ्झा बनवू. म्हणलं जाऊ द्या चल.
तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो कढईमध्ये कसा पिझ्झा होतो. तर हिने सगळे कट करून घेतलेले आहे.
म्हणजे कांदा, टमाटा, ढोबळी मिरची तुम्हाला हवं तसं तुम्ही टाकू शकता. म्हणजे जसं की मक्याचे कणीसाचे छोटे छोटे पीस, कॉर्न वगैरे, पनीर.
पनीर पनीर पण टाक. ह्याच्या आधी आपण पनीरचाच बनवला होता काय ग?
ह्याच्या आधी हां पनीरचं केलं होतं आम्ही, तर आता पनीर नाही आणले, घरात हे ऑलरेडी होतं सगळं.
हम्म. हम्म.
मी म्हणलं की जाऊ द्या आपण ह्याचंच करून टाकू.
तर हे सगळं साहित्य पण आमच्या घरात आहे, मेयोनीज वगैरे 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 वगैरे.
हां बाकी सगळं होतं, त्यामुळे म्हणलं फक्त चीज आणा आणि थोडीशी ढोबळी आणा.
हम्म.
ढोबळी पण एखादी होती घरात, मग आता हे बनवून टाकलं, म्हणलं जाऊ दे हे बनवूया आपण.
तर छानपैकी आज पोरांची पार्टी होणार आहे. तर तुम्ही सुद्धा असं मुलांना सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी असं काही सुचतं का तुम्हाला? आम्हाला तर बाहेर जायचं सुचतं जास्त, <laughs> पण आज पावसामुळे आम्ही कुठे गेलो नाहीये.
तरी आता आता अवनीचा बड्डे म्हणजे नागपंचमी दिवशी बड्डे आहे तिचा, त्यामुळे बिचारीला तिला आता तिचं कसं आहे, ती खूप चिडकी आहे, म्हणजे ती सगळ्यांच्या बड्डेला फुगून बसती.
हम्म.
तर आज तिच्या बहिणीचा बड्डे म्हणून तिला पहिलेच सांगितलं की तुझा पण बड्डे आहे आणि आपण तुला कपडे पण आणायला जाणार आहे, त्यामुळे तू रडू नको.
हम्म. हम्म.
कारण की <laughs> तिचं रोजचंच झालं हे, कुणाचा बड्डे असला की ती एवढं चिडचिड करते की सांग म्हणजे सांगू शकत नाही, एवढं करते ती.
तर तिच्या बड्डेला पण आपण स्पेशल काहीतरी करूया नाही का?
मग मी म्हणलं की जाऊ दे.
होप तुम्हाला आवडेल तसं काहीतरी करूया आपण.
हम्म
आणि चला एंडपर्यंत हा ब्लॉग बघूया. पिझ्झा खाणार आहे
मोठा मोठा मोठा.
मोठा, मोठा.
याच बर्थडे अजून माझ्या बर्थडे संडे.
हा संडेला येतो.
बर्थडे ना?
हम्म हम्म.
नाही,
तर तुम्हाला देणार आहे आपण प्लेन प्लेन चीज पिझ्झा. कोणता?
प्लॅन बी चिंडा.
Plain cheese pizza, plain cheese pizza.
Plan cheese pizza.
पूर्ण खायचा, व्यवस्थित खायचा आणि मस्त खायचं प्यायचं आणि झोपायचं. तुला कोणता पिझ्झा खायचा आहे?
चीज.
चीज. तुला याला माहितीच ना.
चीज.
अ, क्या बात आहे.
बाप्पा आज राणीच्या बर्थडेला पप्पाने मी पैसे दिले.
कुणाला आणले? कोणी आणले? मग तू देतोय का? हो का? अरे वा वा वा.
आली.
ए कट्टी कट्टी नाही करायची, येते येते. तर हा असा गॅस तापवलाय, तापवा तापी चालले.
बारीक ठेवले. हा,
आणि याला पहिलेच होलं मारून दिले होते पिझ्झाच्या याला.
म्हणजे रेडीमेड असतं ते.
आणि आपल्याकडे रेड चिली का सॉस आहे ना?
आहे ना का
तो कुठला आहे? रेड चिली पाहिजे ना, सॉस पण पाहिजे आपल्याला बाळा.
सॉस आहे ना.
हम्म.
मला माहिती कसं बनवतात.
हम्म.
पहिले ते घ्यायचं, अजून त्याला सॉस लावायचा, म्हणजे पिझ्झा सॉस.
हम्म. हम्म. हम्म.
अजून त्याच्यावर कांदे बिंदे सगळं टाकायचं, झालं.
हम्म. हम्म.
अजून त्याला ओव्हन मध्ये टाकायचं, झालं.
हम्म.
चिव चिव चिव.
तर हा कोणता सॉस आहे?
तर हा पिझ्झा टॉपिंग आहे, ऑल इन वन. हे आम्ही डीमार्टमधनं घेतलं होतं.
हम्म.
तर आपण ही चटणी लावून घेऊ मस्त असं. मुलांना म्हणजे जास्त काही भाज्या नाही टाकणार मी याच्यामध्ये, कारण की त्यांना आवडणार नाही.
सीटकॉर्न भेटलं नाही का मला? मी आणणार होतो.
हां, तर आपण लावून घेऊ मस्त असं.
मी लावून देऊ का तुला?
एक एक व्हायला वेळ लागेल ना.
हम्म, अच्छा, तुला तू एका टाइम आहे म्हणजे लावायला.
तर आपण हे लावून घेतले, त्यानंतर आपण मेयोनीज लावून घेऊ.
तर याला तर मांस मसाला खूप लागलाय असं वाटतंय मला, पण हा फुल टेस्टी लागणार आहे, त्यामुळे हा मलाच घ्यायला पाहिजे खायला मी असं वाटतंय.
टेस्टी लागेल हो तेवढाच,
हे बघूनच मला तोंडाला पाणी सुटलंय खरं खरं.
म्हणजे टेस्टी लागेल म्हणूनच मी लावले की पोरांना आवडेल.
हम्म. हम्म, ओके नेक्स्ट.
नेक्स्ट आता छोटे छोटे टमाटर टाकून घेऊ आपण. चीज टाकायला पाहिजे होतं का आधीच?
नाही, वरनं चीज टाक. प्लेन चीज हॉट पिझ्झा असं म्हणूया आपण त्याला, नाव देऊया.
दोघांना तर काय मला नाही वाटत इतकंही आवडेल. तर आपण जास्त नाही टाकले कारण की मुलं काय काढून खाणार आहे मला पण माहिती.
हम्म.
मग आता आपण ह्यामध्ये चीज
मी चीज घेऊन आलो जाऊन डीमार्टमधनं.
हां
हा बरोबर बरं झाला हा चाललाय ना स्क्रू ते.
क्यूब्स नाही आणले.
पप्पा पप्पी घेऊ तुमची पप्पी घेऊ.
हम्म? हम्म. खुश झालेत आज पोरं, पप्पी बिप्पी द्यायला लागले स्वतःहून. मला दिली पण हिला नाही दिली बिचारीला.
दिली मला मग अशी येऊन दिली.
हा का मागाशी दिली का तुला?
हा मग तिने पहिले मला येऊन तुमच्या मला काय तुम्हाला काय वाटतं ती मला लई हे करते.
<laughs> हम्म.
म्हणजे आवनीचा एक स्वभाव आहे म्हणतात ना की म्हणजे मुली ज्या असतात ना त्या त्या वेगळ्याच असतात.
तापलाय का ताप?
म्हणजे असं मला दोघांमध्ये अनुभव आहे. आरुष पण आहे, पण आरुषचं कसं आहे तो खेळण्यात लक्ष असतं त्याचं, खेळणं खूप आवडतं त्याला, इतकं आवडतं की काय सांगू तुम्हाला. घरात आताच त्यांनी बॉल खेळून खेळून माझं झाडं तोडून टाकले.
त्याच्यावर भांडणं चालू होती मी याच्या आधी, हिची आरुषची भांडणं लागली होती घरात.
आणि आवनीचं कसं आहे, आवनी माझ्या मागं मागं असते, म्हणजे मी जिथं जाईन ना तिथं माझ्या मागं असणार. मग असं नाही का असं एकदम मुली कशा करतात एकदम गोड गोड अशा गोष्टी, तसे ती आहे.
ते मस्त पिझ्झा बोलता बोलता तुमच्यासोबत गप्पा पण चालल्यात. क्या बात आहे. आमच्या आरुष अख्खं खाईल न विचार करता, माहिती आहे तुम्हाला? बघू.
बस झालं का? नंतर वरण टाकून दे.
हम्म, बस. तर हा झाला आपला म्हणजे बेस रेडी झालेला आहे आपला पिझ्झाचा.
हम्म ठेवू का मग आता?
ठेवते का गरम चटका बसन ना काय ग?
गरम झालं, गरम झालं. प्लेट ठेवू का? कडक होईल खालचं बेस. होऊ दे.
प्लेट होऊन दे ना खालचा बेस कडक. हा टी शर्ट तुला छान दिसतोय असं नाही का, संतूर मॉम सारखा.
हम्म
हम्म
thank you
हम्म
thank you म्हटलं.
शायनिंग मारते का लगेच?
शायनिंग कशाला मारू?
तर हा असा ठेवलाय पिझ्झा ओव्हन मध्ये, छोटा ओव्हन म्हणू शकतो.
ठीक आहे, आपण टायमिंग बघू आता किती वाजले.
टायमिंग
लगेच लगेच लागते म्हणे मग मी ती मला एवढी बोलतीये.
असं नाही बोलायचं. तर आता नेक्स्ट पिझ्झाची तयारी चालू आहे पुढच्या. तर टायमिंग बघितला का तू? सांगू तुला?
टायमिंगचं काही गरज नाही तरी पण.
करेक्ट वाजले साडेतीन.
बापरे,
तर तू किती ठेवू शकते थोडा वेळ?
बघून हे मेल्ट व्हायला पाहिजे हो पूर्ण.
ओके ठीक आहे. आता मेल्ट व्हायला लागलं मला असं वाटायला लागले. हे बघू शकता तुम्ही. वाफेने म्हणते ना तू.
हम्म बघू ना आता हे जर ह्याच्यात व्यवस्थित झालं
हम्म
ठीक, नाही तर मग नाही तर मग प्लेटवर ठेवायला लागला हे. प्लेटवरच ठेवायला पाहिजे होतं मला वाटतं.
प्लेट आतमध्ये ठेवून का बघू ना, एवढा एक बघ कसा होतोय.
हम्म यातच करायचं.
नाही राहू दे, आताच कर. तर थोडासा परत प्लॅन चेंज केला आम्ही. ते खालचा बेस काळा होईल एकदम तव्या ह्याच्यामध्ये ठेवल्यामुळं. त्यामुळे आता आपण त्याला काढून एक प्लेट ठेवणार आहोत आणि त्या प्लेटवरती हा बेस ठेवणार आहोत. मग ते होईल ना कडक.
हा, प्लेट गरम होती, मी मगाशी चेक केलं.
हम्म
म्हणजे का केले आपण की वरची भाजी जी आहे म्हणजे ते सगळं व्यवस्थित शिजलं पाहिजे व्यवस्थित, नाही तर खालचा बेस लगेच कडक होईल आणि वरचं असंच राहील आणि ते खूपच कडक होईल आणि करपू पण शकतं.
हम्म
त्यामुळे म्हटलं की खाली आपण एखादी प्लेट ठेवू आणि प्लेट गरम होईल पटकन, है ना.
हम्म हम्म कसा बड्डे अवनी?
गाडीवर.
कोणी केला बड्डे तसा?
मामाने माझ्या.
हम्म
तसं करायचं मला बर्थडे.
गाडीवर बसून.
गाडीवर बसून तिचा बर्थडे करायचा.
हा, म्हणून माझ्या मामाने मला माझ्या मामाने गाडीवर केक कापलाय.
हम्म
मी चष्मा आणलाय. मी तर दुसरा चष्मा आणलाय खरंच. जरा आराम बघ.
पिझ्झा असा मेल्ट होतोय, तुम्हाला दिसतोय का? हे बघा आतमध्ये सगळं शिजायला लागलंय आणि चीज मेल्ट झालंय नाही का? तर दिसण्यावरनं कळतंय माझी बायको खूप हुशार आहे तशी अशा गोष्टीत. तर त्याचा वास पण यायला लागलाय. तुम्हाला मे बी त्याची वाफ दिसत असेल, बघा बघा दिसते का? आणि ही ते वास घेते.
नाही म्हणजे मला भीती पण वाटते करपा बिरपा.
नाही ना, त्यात नाही करपणार.
आणि
असं काय वाकून बघते.
सगळं बघते मी मेल्ट झालंय का, तर पूर्ण चीज मेल्ट झालंय.
फोन आलाय मॅडमला.
हॅलो,
ऑर्डर आहे का पिझ्झाची? <laughs> हॅलो.
कोणतं पार्सल आहे, पेड आहे का अनपेड आहे? तर मला वाटते पिझ्झा आता आपण काढून घ्यावा.
हा बघू शकता पिझ्झा कसा भारी झालाय. बघा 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 बघा. तर खालनं करपलाय का?
नाही एवढा नाही,
नाही करपलाय. तर हा बघू शकता तुम्ही कसा झालाय मस्त. वास पण खरंच खूप भारी सुटलाय.
दुसरा ठेवते मी.
भाजला तू हळू काम कर. तर नेक्स्ट हा चालू आहे.
तर हा झाला आपला पिझ्झा तयार. आपण आता त्याच्यावरती अजून चीज टाकणार आहे. काय म्हणतात त्याला, डबल चीज पिझ्झा.
हे? <laughs> थोडंसं टाक, जास्त नको टाकू.
आपण चीज टाकणार आहे कारण की पोरांना आवडतं.
बस, लईच पिझ्झा हे होईल ग, चीज चीज बस ना.
हा, तर हे आपण टाकलंय आणि आपण ह्याला कटिंग करणार आहे. हे टाकू का नको?
नको टाकू पोरांना.
नको.
हम्म. मोठावाला घे ना. हत्तूर सत्तूर. हे बघा हिचा चाकू बघा.
हा चाकूनी आपण बघू कटिंग होतोय का. झाला असेल ना व्यवस्थित.
सहा पीस कर मला असं वाटतं.
सहा
हम्म.
सहा पीस.
राहू दे ना त्याच्यावर.
चीज पिझ्झा. आमचा पिझ्झा रेडी आहे.
तर पंधरा मिनिटं ठेवलं होतं याला, पंधरा मिनिटात काढून टाकलं त्याला.
कशाला बोलला का? मला पण खायचंय.
या सगळ्यांनी बसा
कम here, come here.
बसा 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 बसा.
तर आता ही पण टेस्ट करून बघणार आहे, कसा झालाय सांग ना.
या सगळ्यांनी एक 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 एक.
कसं झालंय बाळांनो?
छान छान.
छान आहे ना?
मस्त मस्त. आता ह्याच्यात थोडस
तू खाऊन सांग मला कसं झालं. आर्यन कुठे गेला?
बोलू बोलू आनंदाला.
हम्म, आता पुढच्या याला बोलव, पुढच्या पिझ्झाला.
बोल. हम्म मस्त झालाय,
आपला बरे आहे.
हा,
मस्त झाला,
पुढच्या पिझ्झात मी पण येणार आहे.
खरं मस्त झालाय.
खरंच छान झाला,
पुढच्या पिझ्झात मी पण येणार आहे.
भारी झाला.
हम्म.
कसं झालंय रे पिझ्झा?
छान छान.
कसं झालाय? मस्त झालाय का?
छान झालं ना? आता मी एक पीस खाऊन बघू.
हम्म छान झाला.
या खायला गाईज पिझ्झा.
काय होत मग तुमचा?
पहिले एक तर हा दोन नाही खाते, एकच खाते. ह्याला टाकायचं.
एक एक खावं पहिले.
हम्म.
आरूचा संपतोय म्हणून ही घेते पहिल्या हातात. आकल आ आकल.
हम्म. खरंच भारी झालं शपथ. थोडंसं जास्त शिजू नाही का?
टेस्टी झालाय पण.
हम्म.
पण चीज लई टाकले, काय एवढं भरून टाकलं एवढं.
हम्म चीज ना आवडलं का मग?
हम्म. आ
अजून एक बनवते. जे मेयोनीज घेतले ते खरंच खूप टेस्टी आहे, कारण की ह्याच्या आधी पण मी ते चीज बॉल्स वगैरे केले होते ना, त्यावेळेस पण एवढं टेस्टी लागत होते. म्हणजे हे जे आहे ना मेयोनीज, ह्याच्या आधी पण आम्ही एक मेयोनीज घेतलं होतं पण ते एवढं टेस्टी नव्हतं आहे ना.
हे मस्त लागतं.
हे खूप टेस्टी मेयोनीज आहे. मी तुम्हाला ब्रँड दाखवते, म्हणजे हे जर काय प्रमोशन नाही आहे, आम्ही डीमार्टमधनं घेतलंय, पण खरंच टेस्टी आहे, एकदम छान लागते हे. हे बघा, हे वाला मेयोनीज आहे, बिन ग्रीन्स आहे, व्हेज व्हेज मेयोनीज आहे, एकदम मस्त लागतो.
हा आता नेक्स्ट पिझ्झा चालू आहे, अजून एक बनतोय.
हम्म
आणि हा आता आमच्यासाठी खास मस्त सगळे कांदे बटाटे टमाटे काय काय ते कापले ते टाकायचे. सारखा बाजूला सारखा
सर कारुष
वासले भारी येतोय,
वास येतोय का छान?
पण सॉफ्ट पण लई आहे.
<laughs>
तो वाला थोडा
हात नका लावू. सारखा चाकू कट करतोय मी.
चिजले गोड लय लय गोड.
चाकू.
चाकूला कोण कट करत?
आता फक्त यांच्या चौघांसाठीच एक केलाय कट. आणि
आरुष हात कट.
मला खायचं, मला थांब ना जरा.
तर हा असा झालाय.
चीज पिझ्झा
परत एकदा झाला चीज पिझ्झा.
हम्म
अच्छा झालं मग, चला आता खायचं रे.
उचला.
खायचं आहे, खायचं आहे, खायचं आहे, खायचं आहे.
खावा खावा.
येऊ चांगला बोले.
आम्ही नंतर मोठा पिझ्झा.
आयला लय डेंजर झाले बघा ना. हळूहळू हळू बाळा हळू, कपड्याला नाही लावायचं.
चीज आणि सॉफ्ट पण लय मी.
कोणी बनवलं Pizza?
Mummy.
Thank you बोलली का?
हम्म तुम्हाला चीज केवढे.
तर ही आमच्या आर्या दिदीच्या बर्थडेची पार्टी काय सगळ्यांना तुम्हाला.
चस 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 चस.
हा चस. हम्म. कसं झालंय?
छान.
छान झालंय ना? कसं झालंय?
छान.
खाऊन टाका सगळ्या, हळूहळू खावा.
केवढं भरलंय तुझं बघ, चीज केवढं भरलंय.
हे हे काय करते?
तेल लावलं,
कशाला
म्हणजे तेल नसतं लावलं पण हे चिटकाय लागलं ना,
जास्त नको लावू. तर थोडंसं हे चिटकतंय खाली नाही का गरम झाल्यामुळं, तर तुम्ही पण असं करू शकता.
कसं तेल लावलं चिटकतंय म्हणून तेल लावलं. आपण नेक्स्ट घेऊ बनवायला. चार वाजले असतील आहे ना? किती उशीर झालाय बापरे.
हो, चार वाजले.
तरी त्यात म्हणलं काय विसरले.
सगळं मी बनवतो यार.
नको आता, एक तुमचा आहे म्हणलं एक माझा आहे, मग माझा चांगला नको का बनायला?
अरे मी काम केलंय पिझ्झा.
मी माझ्या हातानेच खाणार मग.
<laughs> अगं मी बनवून देतोय तुला.
नको मला, पुढचं बनवा मग.
अरे अरे बेटा माहिती ना तिको बनवतो.
काय ग,
हा
संपलं संपलं
संपलं संपलं ना, जास्त नसतं खायचं बाळा बाहेरचं.
संपलं बाबा एकदा.
तर संपलं पण या अशा गोष्टी पोरं लय आवर्जून खातात. तर बनवू अजून एक त्यांच्यासाठी, मी बनवून देतो त्यांना माझ्या हाताने. बघू जमतंय का मला.
बर,
<laughs> लय वेळ झालाय थांबली बिचारी. आता हा पिझ्झा माझ्यासाठी बनवलाय आणि हा तिच्यासाठी बनवलाय आणि परत नंतर मुलांसाठी बनवणार आहे.
मुलांसाठी मग त्यांना म्हणलं तुम्ही दोन खावा आता पिझ्झा, दोन अजून दोन,
हम्म
मग ते खुश.
हम्म. तर हा माझावाला पिझ्झा आता रेडी झालेला आहे.
हम्म.
लागलाय थोडासा थोडासा लागतोय कढईमध्ये, तर तुम्ही थोडस हम्म
थोडस लागलं म्हणजे नाही, मग असं नव्हता लागला, पण हा मला वाटतं कुकर ठेवला म्हणून लागला बघ थोडा, म्हणजे लयच लागला असं वाटतं.
हा थोडासा लागला, जाऊ दे, लागू दे आता, काय माझ्या नशिबात खायचं तसं तर आता काय नको, राहू नको.
काढून देऊ का ते? काढू काढता पण येईल.
तर आता परत हा लास्ट हिचा पिझ्झा आहे आणि हा माझा पिझ्झा आहे. तर दे मला, चल माझा पिझ्झा आता मी खाऊन सांगतो हिला माझा पिझ्झा कसा झालेला आहे.
देते. हम्म.
तर असं काही नाही आहे गाईज की तुम्हाला ओनच पाहिजे पिझ्झा बनवण्यासाठी. तर हा पिझ्झा तुम्ही बघू शकता, आम्ही कढईमध्ये बनवलाय. तर हा तुम्ही तव्यामध्ये पण बनवू शकता. ह्याच्या आधी हिनी ज्या टायमाला आमच्याकडे ओन नव्हता त्या टायमाला हिनी तव्यात पण बनवलाय. तर आज तिने कढई ट्राय केलाय, उद्या ही कुकरमध्ये ट्राय करणार आहे.
हम्म. हम्म.
<laughs> कुकरमध्ये ट्राय करणार आहे हा पिझ्झा. तर खरंच ओन अहो आमच्याकडे आहे ओन, तरीसुद्धा आम्ही तो बाहेर नाही काढलेला आहे आणि आम्ही ह्याच्यामध्ये केलेला आहे पिझ्झा आणि खूप छान झालाय, सगळ्यांना आवडलाय.
हम्म. त्याच्यात काहीतरी वेगळं करू ओव्हन मध्ये.
ओव्हनमध्ये काहीतरी वेगळं म्हणते, आता काय माहिती आता काय करते. मे बी केक बनवल त्याच्यामध्ये मला असं वाटतं.
केक नाही करू,
आता हिने मला मस्त चीज वगैरे टाकून दिलंय, मला खूप खायची इच्छा आली.
तंदूर,
सर चल ओके तंदूर बनव, घेऊ का मी खायला?
तंदूर बनवू, तंदूर. हम्म. घ्या.
ओके, तर गाईज या खायला आणि कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
आणि खूप छान चविष्ट झालं त्या.
हो, आता अजून आमचं असं बनवणं चालूच राहील, कारण की मुलांना द्यायचंय बनवून, त्यांना अजून खायची इच्छा झाली, मग म्हटलं की त्यांच्यासाठी अजून बनवावे दोन. तर आता आम्ही ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. एवढंच की बारीक गॅसवर ठेवा आणि खाली नक्कीच प्लेट ठेवा जाड जाडमध्ये, कारण की थोडं थोडं लागतं. पण पिझ पिझ्झा खूपच टेस्टी होतोय. ह्या अशा पद्धतीने ट्राय केलं तर खूप टेस्टी पिझ्झा होतोय. नक्कीच तुम्ही सुद्धा बनवा. चला bye bye guys.
Bye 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 करा, चला बाय बाय करा, bye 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 bye. हे दोघं खेळतात. तर चलो गाईज, चलो गाईज, कसा वाटला आजचा हा पिझ्झाचा ब्लॉग? आणि तुम्ही सुद्धा घरी ओव्हन नसेल तरी तुम्ही सुद्धा कढईमध्ये तव्यामध्ये बनवू शकता. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.